केंद्रातील भाजपा सरकार यांच्या चुकीच्या धोरणांमुळे व नियोजन शून्य कारभारामुळे देशात महागाईचा भडका उडाला असून सर्वसामान्यांचे यामुळे जगणे कठीण झाले आहे. बेरोजगारी वाढली असताना केंद्राने जीवनावश्यक वस्तूंवरील GST लागू करून एक प्रकारे केंद्र सरकारने सर्वसामान्यांची क्रूर चेष्टा सुरू केल्याने सिन्नर तालुका काँग्रेसने तालुका अध्यक्ष विनायक सांगळे यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर तहसीलला निवेदन देत मोदी सरकारचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. दिवसेंदिवस वाढत चाललेल्या महागाईला केंद्र सरकार जबाबदार असल्याचा आरोप करत वाढती महागाई, बेरोजगारांच्या प्रश्नांवर काँग्रेस पक्षाने शुक्रवार दिनांक 5 ऑगस्ट रोजी देशव्यापी आंदोलने केली असून त्याचाच एक भाग म्हणून सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने तालुका अध्यक्ष विनायक सांगळे यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर तहसीलला निवेदन देऊन महागाई, जीवनावश्यक वस्तूंवरील GST तसेच राज्यात व देशात शेतकऱ्यांची पहिलीच परिस्थिती खराब असताना त्यांना पीक कर्जासाठी बँकमध्ये चकरा मारूनही पीक कर्ज उपलब्ध होत नाही. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना राष्ट्रीयकृत बँकांमधून त्वरित कर्ज उपलब्ध करून द्यावे, सतत होणारी पेट्रोल डिझेल घरगुती गॅस दर थांबवावी, सुशिक्षित बेरोजगार यांना व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध करून द्यावे, या व यांसारख्या विविध मागण्यांचे निवेदन घेऊन सिन्नर तालुका काँग्रेस पक्षाने केंद्र सरकारचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. याप्रसंगी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष विनायक सांगळे, शहराध्यक्ष मुजाहिद खतीब, कार्याध्यक्ष बाळासाहेब गोरडे, कार्याध्यक्ष संतोष जोशी, महिला तालुकाध्यक्ष नंदा पडवळ, युवक तालुकाध्यक्ष तेजस आव्हाड, महिला शहराध्यक्ष रत्नमाला मोकळ, युवक जिल्हाध्यक्ष दिनेश चोथवे, जिल्हा समन्वयक उदय जाधव, अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष जाकीर शेख, अशफाक शेख, भाऊसाहेब शेळके, बाळासाहेब शिंदे, दामू शेळके, अंबादास भालेराव, शिवराम शिंदे, रजाक शेख, सागर जाधव, विशाल परदेसी, सचिन साळवे, भीमसेन साळवे, सुनील सोनवणे, भावेश शिंदे, हेमंत क्षीरसागर, सुधाकर भगत, विजय वारुंगसे, लता मनतोंडे, सुनीता घारपल आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
भारतीय काँग्रेस कमिटी, त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, नाशिक जिल्हा काँग्रेस कमिटी यांच्या सूचनेनुसार आज देशभरामध्ये काँग्रेस पक्षातर्फे केंद्रातील जे भारतीय जनता पार्टीचं जुलमी सरकार आहे, त्या जुलमी सरकारच्या विरोधात आज या ठिकाणी आपण सिन्नर तहसीलदारला यांना या ठिकाणी आपण एक निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये प्रामुख्याने आपल्या देशामध्ये ज्या लोक आपल्या आम जनतेची, सर्वसामान्य जनतेची दिशाभूल करून व नको ती आश्वासने देऊन या ठिकाणी सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी सरकार स्थापन केलं, तर आजपर्यंत या सरकारने कुठल्याही प्रकारचा सर्वसामान्यकरता चांगला आणि योग्य निर्णय घेतला नाही. त्यामध्ये प्रामुख्याने GST असेल, आज GST हा इतर लक्झरी किंवा अतिशय चैनीच्या गोष्टींमध्ये लागू होता, आतापर्यंत ठीक होतं, परंतु ह्या देशामध्ये GST जो लागू केला आहे तो नव्याने जे लागू केल्याची प्रणाली आहे त्यामध्ये प्रामुख्याने अन्नधान्यावरती 5% GST लागू केला. त्याचप्रमाणे दही, दूध, लोणी, पनीर यासारख्या गोष्टींवरती या सरकारने एक प्रकारे GST लागू करून हा सर्वसामान्यांचा जो पोट भरण्याचा किंवा दोन घास हिसकावण्याचा सुद्धा प्रयत्न ह्या वाईट वृत्तीच्या आणि अतिशय हीन प्रवृत्तीने हे केलेला आहे. त्याचबरोबर देशामध्ये ED ह्या म्हणजे जसं आपल्याकडे एखादं पोलीस डिपार्टमेंट आहे तसं देशामध्ये ह्या ED डिपार्टमेंटचा वापर करून ही लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम आणि दडपशाही करण्याचं काम या सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. सरकारचा आम्ही या ठिकाणी 100% निषेध करतो आणि परत एकदा सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीच्या आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. पोलीस प्रशासनाने यावेळेला आम्हाला सहकार्य केलं, त्यांचाही वेळ आमच्यामुळे कदाचित गेला असेल, परंतु सर्वसामान्य जनतेची आणि सर्वसामान्य माणसाची हाक ही शासनापर्यंत पोहोचणं हे आपलं प्रथमतः कर्तव्य आहे. त्यामुळे आलेल्या सर्व मान्यवरांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो, थांबतो आणि धन्यवाद.
2014मध्ये जे मोदी सरकार जन्माला घातलं तर ते आपली सर्वात मोठी चूक झालेली आहे. 2014मध्ये त्यांनी काय केलं, जनतेसाठी चुकीची घोषवाक्य देऊन आणि स्वतः सत्तामध्ये स्थानपन्न झाले. 2014मध्ये त्यांनी सांगितलं होतं का शेतकऱ्यांच्या खात्यावरती आम्ही 15-15 लाख रुपये देऊ. त्याच्यानंतर जे 70-75 रुपये डिझेल जे विकले जातं आहे, पेट्रोल जे विकले जातं आहे, ह्याच्यातलं तुम्हाला GST वॅटमध्ये घेऊन आम्ही 35 रुपये विकून तुमच्या खिशात 35 रुपये देऊ, असे घोषवाक्य केले होते. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी त्यांच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक अहवालामध्ये असे काही घोषवाक्य दिले होते का सुशिक्षित बेरोजगार तरुणांना 10 लाख तरुणांना आम्ही दरवर्षी नोकऱ्या देऊ. त्याच्यानंतर काळा धन जमा करून आम्ही प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर 15-15 लाख रुपये देऊ. त्याच्यानंतर सर्वसामान्य शेतकऱ्याला 24 तास लाईट पण देऊ, हे पण घोषवाक्य केलं होतं. अशा फसव्या घोषणा देऊन हे फसवं सरकार दिल्लीमध्ये जाऊन बसले आणि आता महाराष्ट्र राज्य सरकारच्या पाठीमागे लागले. आज 50 आमदार पळून त्यांना फूस लावून त्यांना 50-50 कोटी रुपये देऊन ते आमदार पळून ते आज सरकार स्थापन केले. आज ज्या शासनाचा जो आज खर्च झालेला आहे, निवडणूक डिक्लेअर केली, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, यांचं आरक्षण डिक्लेअर केलं. शासन ज्यावेळेस हे आरक्षण डिक्लेअर करत असताना त्यांचे लाखो रुपये खर्च झाले आणि आज हे दोन सर्जेराजे, दोन मुख्यमंत्री सरकार होऊन बसलेलं आहे. कालचा त्यांनी सांगितलं की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतला का जे आरक्षण जे डिक्लेअर केलेलं आहे हे कॅन्सल करण्यात येत आहे. मला सांगा, मंत्रिमंडळ कोणतं आहे हो? कॅबिनेटच्या मंत्रिमंडळामध्ये 45 मंत्री असतात, 45 जणांच्या अशा खुर्च्या बसतात, त्याच्यामध्ये हे दोनच मंत्री बसलेले आणि त्यांनी जनतेसमोर सांगितलं का आम्ही मंत्रिमंडळात निर्णय घेतला. मग त्या मंत्रिमंडळाच्या 45 रिकाम्या खुर्च्यावरती काय अदृश्य असे आमदार मंत्री बोलत होते का यांच्याशी काही हे आपण आरक्षण डिक्लेअर केलेले हे कॅन्सल करा म्हणून? तर ह्या गोष्टीला, सगळ्या गोष्टीला चाप बसवण्यासाठी सर्वसामान्य जनतेने आता लक्षात घेतलं पाहिजे की हे BJP सरकार हे उलथून घातल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही.
च्या आदेशानुसार संपूर्ण भारतामध्ये केंद्रात असलेले BJP सरकारच्या विरोधात निषेध आंदोलन जाहीर करण्यात आले होते. त्याचप्रमाणे आज आपण सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीच्या मार्फत सिन्नर तहसीलवर केंद्रात असलेल्या BJP सरकारच्या विरोधात आपण आंदोलन केलेलं आहे. या केंद्रात असलेल्या BJP सरकारने जे धोरण अवलंबले आहे यामुळे संपूर्ण राज्यातली जनता हैराण झालेली आहे. केंद्रात असलेल्या BJP सरकारने पेट्रोलचे भाव असो, गॅसचे भाववाढ असो, या रासायनिक खताचे भाव असो, हे संपूर्ण भाववाढ करून शेतकरी हैराण झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की या केंद्रात असलेल्या सरकारने विरुद्ध पक्षातल्या असलेल्या नेत्यांवर ED सारखे भयानक दडपशाहीचे धोरण अवलंबून सरकारची बेचरक करण्याची जे हेतू आहे याच्या विरुद्ध जे काँग्रेस सरकारने जे आंदोलन केलेलं आहे याला संपूर्ण राज्यातील काँग्रेसच्या कमिट्यांनी पाठिंबा दिलेला आहे. मी या केंद्रात असलेल्या BJP सरकारचा जाहीर निषेध करतो.
या मोदी सरकारला आम्ही हे करीत आहे की यांनी एवढी महागाई वाढली आहे, गरिबांनी खायचं कसं, राहायचं कसं, ही परिस्थिती फार वाईट केलेली आहे यांनी. असं यांनी करायला नको होतं. यांनी गरिबाचा विचार करताय का? हे जनतेचा विचार करताय का? हे फक्त मोठ्या लोकांचा विचार करताय. गरिबाचा विचार करून बघा म्हणा. सगळ्या वस्तूचे भाव वाढले, यांनी कोणती वस्तू स्वस्त ठेवली घेण्यासारखी? गरिबाला खाण्यासारखी कोणती वस्तू ठेवलेली आहे का यांनी? यांना म्हणा फक्त गरिबाचा विचार करा, तुम्ही मोठ्या लोकांचा काय विचार करताय? गॅस टाक्यांचे भाव वाढले, डिझेलचे भाव वाढले, सगळ्या वस्तूंचे भाव वाढले.